या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
नेहमी लोकांना आरोग्याचा सल्ला देणाऱ्या डॉक्टरांनी पहिल्यांदा स्वतःच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी स्पोर्ट स्पर्धा भरवली असून या स्पर्धेत गोंदिया आय एमच्या दोनशे पन्नासच्या वर महिला पुरुष डॉक्टर सहभाग घेत खेळाचा आनंद घेतलाय. तर या तीन दिवसीय खेळ स्पर्धेत गोंदिया शहरातील पंचवीस ते नव्वदच्या वयोगटातील महिला पुरुष डॉक्टर लोकांनी सहभाग घेत carrom, ludo, cricket, hockey, badminton, table tennis, football, chess, box cricket, leg cricket, running यांसह अनेक मैदानी खेळात सहभाग घेत खेळाचा आनंद घेतला असून या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून आलेले गोंदिया जिल्हाधिकारी चिन्मय गोतमारे यांना देखील बॅडमिंटनचा मोह न आवरल्यानं जिल्हाधिकारी महोदयांनी आय एमचे प्रेसिडेंट डॉक्टर जितेंद्र गुप्ता यांच्यासोबत बॅडमिंटन खेळाचा आनंद लुटलाय. तर या तीन दिवशी स्पोर्ट प्रतियोगितेत गोंदिया शहरातील पंचवीस ते ऐंशीच्या वयोगटातील महिला डॉक्टरांनी देखील सहभाग घेत निरोगी राहण्यासाठी प्रत्येकानं कुठले तरी मैदानी खेळ खेळून निरोगी राहण्याचा सल्ला इतरांना दिलाय. तर या तीन दिवसीय स्पोर्ट स्पर्धेचा समारोपीय कार्यक्रमाला गोंदियाचे पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे यांनी हजेरी लावत डॉक्टरांनी प्रथमच आयोजित केलेल्या स्पोर्ट स्पर्धेचं कौतुक करत अशा पद्धतीच्या स्पर्धेचं आयोजन दरवर्षी केलं पाहिजे असं सांगितलंय. तर समाजातील प्रत्येक घटकांनी स्वतःला निरोगी ठेवण्यासाठी मैदानी खेळात सहभागी व्हावं असं देखील जिल्हा पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे म्हणाले.
हाल ही में हमने मेगा स्पोर्ट इवेंट, जिसका नाम हमने डिटॉक्स रिट्रीट रखा था, वो ऑर्गेनाइज किया था। उसके पीछे उद्देश्य हमारा ये था कि डॉक्टर सभी एडवाइस करते हैं अपने हेल्थ के प्रति, स्वास्थ्य के प्रति सजग सजग रहने के लिए, पर कई डॉक्टर्स का रूटीन इतना खराब हो जाता है इमरजेंसीज आने के कारण कि वो खुद अपने स्वास्थ्य को समय नहीं दे पाते हैं। तो हमारा उद्देश्य ये था कि उनमें एक ऐसे ही ये स्वास्थ्य के प्रति जागृत हो, चेतना कि वो अपना रेगुलर रूटीन बनाए, अपने स्वास्थ्य जो हम एडवाइस करते हैं वो खुद भी अपनाए अपने जीवन शैली में। उसके लिए हमारा एक कदम था आ, उसको जागृत करने के लिए। तो हमने ऑर्गेनाइज किया था बहुत सारे आउटडोर गेम्स और कुछ इंडोर गेम्स भी। जो अभी आर्टिफिशियल कोर्ट बनते हैं उसमें बॉक्स क्रिकेट का टूर्नामेंट ऑर्गेनाइज किया था। उसमें करीब बारह टीमों ने हिस्सा लिया था मेल, और फीमेल्स डॉक्टर्स ने भी पहली बार हिस्सा लिया। फीमेल्स डॉक्टर्स ने भी तीन टीम बनाई थी और उन्होंने भी काफी प्रैक्टिस करी महीने भर से। रोज शाम को अपना शेड्यूल खत्म करके हॉस्पिटल का, फैमिली का, उसके बाद वो लोग प्रैक्टिस करने जाते थे। पहले सीखा, कुछ लोगों ने तो पहली बार बैट पकड़ा शायद जिंदगी में क्रिकेट खेलने के लिए। तो ये एक बहुत बड़ी उपलब्धि थी ये टूर्नामेंट से। तो हमने एथलीट्स पूरे जो स्पोर्ट्स रहते हैं वो उसमें hundred metres, two hundred metres, slow cycle race, फिर लेमन स्पून रेस, टग ऑफ वॉर, ये सब चीजें थी और साथ ही साथ चेस भी कंपटीशन कंटिन्यूस चालू था। और ये सब होने के बाद में, समापन होने के बाद में हमारे एस पी साहब मिस्टर निखिल पिंगले सर अपनी फैमिली के, मतलब अपनी वाइफ को लेकर आए थे वहाँ पर और उन्होंने पूरा ये कार्यक्रम का समापन किया प्राइज डिस्ट्रीब्यूशन के साथ में। वो भी काफी रहे, काफी रोचक बातें करी उन्होंने, डॉक्टर्स के जीवन शैली के बारे में बताया। कुछ पुराने डॉक्टर्स भी इन्वॉल्व हुए थे सिक्सटी प्लस के, वो लोगों ने भी हंड्रेड और टू हंड्रेड मीटर्स, यानी मैक्सिमम एज था सेवेंटी एट इयर्स, पार्टिसिपेंट्स थे उसमें और सभी ने काफी एंजॉय किया। फिर बाद में वहां पर समापन हुआ, सर ने प्राइज डिस्ट्रीब्यूशन करके काफी सराहना की सभी लोगों की और इतना अच्छा ऑर्गेनाइज किया है। और ये गोंदिया आय एम ए की हिस्ट्री में पहली बार हुआ है डॉक्टर्स के लिए, डॉक्टर्स की फैमिली के लिए, पूरी फीमेल्स इन्वॉल्व थी सभी गेम्स में। तो ये काफी अच्छा प्रोग्राम हुआ। हम चाहते हैं कि ये हम कोशिश करें कि हर साल ये ऐसा टूर्नामेंट ऑर्गेनाइज कर पाए।
जे स्पोर्ट इव्हेंट ऑर्गनाईज केलं, त्याचं नावच आम्ही डिटॉक्स रिट्रीट ठेवलं होतं, annual Gondia I M A annual Gondia detox retreat. याचा अर्थ असं की आपण जेवढं कामं करत असतो, एवढा प्रतिकूल परि परिस्थितीमध्ये आम्ही काम काम करत असतो, त्यामधनं वेळ काढायला डॉक्टरांना वेळ मिळत नाही. तिथून आपल्या आरोग्याची काळजी घ्यायला त्यांना वेळ मिळत नाही. आणि त्या त्या गोष्टीचा आम्ही थोडासा विचार ठेवून I M A Gondia team आमची जी आहे, इंडियन मेडिकल असोसिएशन दोन हजार तेवीस चोवीसची जी टीम आहे, त्यांनी असा विचार केला की इतिहासात पहिल्यांदा आपण काहीतरी असं करू की आपल्या लोकांना त्याची जागृती निर्माण होईल आणि त्यापासनं आपल्याला समाजामध्ये एक संदेश देता येईल की जो दिवा असतो त्याच्या खाली अंधार नाही यावा. आम्ही सांगतो, आम्ही ते पालन करतो आणि तुम्ही पण त्याचं पालन करावं. आम्ही बारा टीमना चमूंना, वेगवेगळ्या चमूंना आम्ही बारा चमूंना आम्ही बॉक्स क्रिकेटमध्ये सहभागी केलं होतं. त्यामध्ये महत्वाची गोष्ट ही की तीन आमच्या फिमेल चमू पण, फिमेल डॉक्टर्सची चमू पण त्यांनी त्यांनी पार्टिसिपेट केलं होतं आणि त्यामध्ये इतक्याच उत्साहाने त्यांनी सहभाग गेला घेतला. पहिल्यांदा असं वाटलं की ते खरंच ते बॉलही त्या एका विकेटकडनं दुसऱ्या विकेटकडे टाकू शकतील की नाही, पण त्यांच्या खरंच म्हणावं की एक जिद्द होती आणि ती जिद्द त्यांनी पूर्ण केली. म्हणून मी सरांनी सांगितलं जशा प्रकारे की फक्त ते टीव्हीवर नियम आणि बाकी सगळं बघत होते, त्यांनी कधी हात हातात बॅट नव्हती पकडली आणि त्यातही त्यांनी खूप सुंदर असं एक खेळ जमवला आणि त्या आमच्या कार्यक्रमाला त्यांनी खूप पूर्णतः प्रतिसाद दिला.
हम लोगों ने बॉक्स क्रिकेट में पार्टिसिपेट किए थे. हमारी तीन टीम बनी थी और पहली बार इंडिया की हिस्ट्री में क्रिकेट और वो भी वुमेन्स ने, गर्ल्स ने खेला और बहुत एनर्जी के साथ, एंथुजियाज्म के साथ में खेला। हमारी फर्स्ट टीम थी जो विनर थी, वो I M A Dewas थी एंड हमारी जो सेकंड टीम थी टप्पू सेना, हम लोग रनर अप थे और लास्ट जो बहुत अच्छी फील्डिंग की वो I M A Challengers थे। और सभी एज ग्रुप के फीमेल डॉक्टर्स ने बहुत एंजॉय किया और एक हमारे लिए बहुत अच्छा एक्सपीरियंस रहा।
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.